गणित दिले बघा, मतदानामध्ये मतदार सूचीमधील 10 मतदारांनी मत दिलं नाही आणि 60 मतदारांनी त्यांच्या मतदार पत्रिका रिक्त सोडल्या. तिथे फक्त 2 उमेदवार आहेत. विजेत्याला सूचीमधील 47% मतदारांनी समर्थन केले आणि त्याला त्याच्या विरोधकापेक्षा 360 मतं जास्त मिळाली, तर सूचीमधील मतदारांची संख्या डॅश डॅश होती असा प्रश्न दिलेला आहे. तर सर्वप्रथम इथे आहे ना थोडीशी मिस्टेक आहे, इथे 10% मतदारांनी मतं दिली नाही असा प्रश्न पाहिजे होते. आता मी याला शॉर्ट ट्रिकने सॉल्व्ह करायचं सांगतो तुम्हाला, त्याच्यानंतर ह्याचा कन्सेप्ट सांगतो. बघा, पूर्ण मतदानामध्ये 100% जर मतदार यादीमध्ये सूची असतील तर त्यापैकी 10% लोकांनी काय केलेलं आहे, मतदान दिलं नाही, म्हणजे 90% लोकांनी मतदान केलेलं आहे. आता हे 60 मतपत्रिका विसरून जा, ह्याच्यामध्ये जिंकणाऱ्याला 47% मतं मिळाली असतील, जिंकणाऱ्याला 47 मतं मिळाली असतील तर उरलेली ह्या दोघांची बेरीज 90 कशी येईल, तर 43% मतं ही कोणाला भेटायला पाहिजे होते, ही हारणाऱ्याला भेटायला पाहिजे होते. पण इथे काय होतंय की 90% जी मतं आहे त्यापैकी 60 लोकांनी मतपत्रिका काय केलेली आहे, रिक्त सोडलेली आहे. म्हणजे हारलेल्या उमेदवारांपैकी 60 मतदार हे काय झाले असतील, मतपत्रिका रिक्त असतील. जर ह्या दोघांमध्ये जर फरक काढला तर तो येतो 4%चा आणि 4% बरोबर दिलेला आहे 308. आणि ही जे वजा आहे हे याच्यामधनं वजा करा, ते कसे करायचे मी सांगतो थोड्या वेळाने कन्सेप्ट त्याचा, की हा मायनसच का होतो. ठीक आहे, तर इथे झालं 4% बरोबर 248, तर पूर्ण सूचीमधील उमेदवार आहे 100%, तर 100% बरोबर किती, तिरकस गुणाकार करा, किती येणार आहे 248 गुणिला 100 छेदामध्ये 4, इथे येणार आहे 4 सैंचक 24 सैन दोन्ही 4, 4 दोन्ही 8, 6200 हे तुमचं काय असेल उत्तर असणार आहे, ऑप्शन क्रमांक बी. आता बघा कन्सेप्ट शिकून घेऊ आपण याचा, ही झाली ट्रिक. बघा, सर्वप्रथम मतदार यादीतील सूचीमधील कन्सेप्ट, मतदार यादीमधील सूचीमधील 10% मतदारांनी मतं दिली नाही असं म्हटलेलं आहे. बघा, प्रश्न एकतर प्रिंट मिस्टेक होता, त्याच्यामध्ये 10% मतदारांनी नसेल दिला तर प्रश्न सरळ रद्द होऊ शकतो. तर सर्वप्रथम बघा की जर 100% मतदान आहे, 100% जर मतसूचीमध्ये उमेदवार आहे, मतदार सूची जर 100%ची आहे तर त्यापैकी 10% लोकांनी मतदान केलं नाही, याचा अर्थ काय होतो की एकूण मतदाता किती होते किंवा किती लोकांनी मतदान दिलेलं आहे, तर हे मतदान दिलेलं आहे 90% लोकांनी.
एवढ्या लोकांनी मतदान दिलं. ठीक आहे, मतदान दिले. आता त्याच्यापैकी जो जिंकला आहे म्हणजे विजेत्याला 47% मते मिळाली. ह्याला किती टक्के मते मिळाली? तर ह्याला 47% मते मिळाली. पण हारणाऱ्याला किती मिळाली असतील? जर उरलेली जर पूर्ण हारणाऱ्याला टाकली तर ती उरती किती? 43%. पण ह्याच्यामध्ये काय होतंय बघा, ह्याच्यामध्ये म्हणत आहे की 60 उमेदवारांनी मतपत्रिका रिक्त दिली. मग तुम्ही ह्या ज्या 90% जर 60 लोक जर वजा केली, ही जर 60 लोक वजा केली तर ही हारणाऱ्याच्या कोट्यातून वजा व्हायला पाहिजे. कारण काय बघा, ह्याने तर पूर्ण 47% मतं घेतलेले, मतदार सूचीच्या 47% ह्या मतदार सूचीमध्ये 100% आहे, तर ह्याने एकूण किती वोट घेतले आहेत? तर 47% एवढे वोट कोणी घेतलेले आहे? हे घेतलेले आहे विजेत्याने. मग हारणाऱ्याने बघा 10% लोकांनी तर मतदानच नाही केलं, हारणाऱ्याला 43% पडायला पाहिजे, पण त्यापैकी 60% हे काय आहे? मतपत्रिका रिक्त आहे, म्हणजे कोणालाच भेटलं नाही. ह्यात 90मधून 60% गेले, मग हे 47% तर ह्याला पूर्ण येणार आहे. ह्या 90पैकी 47 जर इकडे गेले तर उरलेले 43%पैकी 60 मतं रिक्त आहेत, 60 मतं रिक्त आहेत. मग या दोघांची वजाबाकी काय दिलेलं बघा, विजेत्याला 47% मतदारांनी समर्थन केले आणि त्याला विरोधकापेक्षा, हा कोण आहे? विरोधक, विरोधकाला एवढी मतं मिळाली असतील 43% वजा 60 जी इनव्हॅलिड झालेली आहे. मग 43% वजा 60 एवढ्या ह्या दोघांमध्ये बघा, विजेता वजा विरोधक यांचे जर मतदान यांची जर वजाबाकी केली तर तेवढे जास्त मतं, ह्याला किती जास्त मतं मिळाली असतील, या दोघांची वजाबाकी केली तेवढे जास्त मतं असतील, म्हणजे 43% वजा 60 हा आहे विरोधक, या विरोधकाची मते आणि आहे विजेत्याची मते, ह्या दोघांमधला फरक आलेला आहे 308. मग ह्या दोघांचा या जर ब्रॅकेट सॉल्व करून घेतला तर इथे वजाचं चिन्ह इथे लागेल 43%, हे वजा वजा गुणाकारमध्ये प्लस होणार आहे, इकडे येईल 308 आणि ह्या दोघांचा फरक जो येईल तो येईल 4%. 4% हा 3 प्लसवाला 60 तिकडे जर पाठवला तर हा वजा होत असतो आणि याचं वजाबाकी किती आली 248. मग 4% जर 248 असेल तर मतदार सूचीमध्ये एकूण 100% मतदार आहेत. 100% 4% बरोबर 248, तर 100% बरोबर किती? तिरकस गुणाकार करा फक्त, काय उत्तर येणार आहे? 100 गुणिला 248 छेदामध्ये 4. आता इथे पण टक्केवारी होतं आणि इथे पण टक्केवारी होतं, वरती खाली टक्केवारी असल्यामुळे डायरेक्ट कट करू शकता तुम्ही. इथे संचोक 24, 4 दोन्ही 8 आणि 2 0 जशाला तसे ठेवून दिले तर ह्याचं उत्तर काय येणार आहे? 6200. ऑप्शन क्रमांक 2 हे तुमचं उत्तर असणार आहे. जर तुम्हाला कोणतंही गणिताचा प्रश्न पाठवायचे असतील मला तर तुम्ही ह्या टेलिग्राम ग्रुपवरती बिंदास तुमचे प्रश्न पाठवू शकता. आपण नाममात्र फीस 59 रुपयामध्ये इथे मंथली मेंबरशिप चालू केलेली आहे. या मंथली मेंबरशिपमध्ये अनलिमिटेड टाईम तुम्ही कोणता व्हिडिओ किती वेळेस बघू शकता. आपले एक व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे, त्याला कनेक्ट होण्यासाठी तुम्ही राईट साईडचा QR code scan करू शकता. धन्यवाद.